निवासी सर्व
टक्के आरक्षण आहे।
हॅलो, 2 मिनिट झाले, विनोद भाऊ आई, खासदार साहेब, विनोद भाऊ आई बोलते आहे, 2 मिनिट झाले।
हॅलो। एका तमार पदरे मार छोरा नाक दिनी छु तमार ये सारू। ओना आजा बा डाग मत लागे दो, शांतपणेती बेसो, वो तमने केस वही हाई छोड़ेड़ो छे, तमार निर्णय दिए ना। हाँ, जे से शांत बेसो। हाँ, तमार सोई वो काहीच करावं छे का।
सेवालाल महाराज। खासदार साहेब, आपण बोला।
देखो, आरक्षण काही समजन लो। अभी आरक्षण है, पर ओबीसी लड़ रहे थे। आणि आपण कुठे लढाई करतो? ही लढाई तो आपण तिथेच व्हायचा। पण सांभळो, आपण राजकीय आरक्षण सर्व सरपंच वे सकोनी, जिल्हा परिषद जा सकोनी, तम पंचायत समिती मेंबर वे सकोनी। वोरे वासु काई कवा गया? वोरे वासु म मुख्यमंत्री केरो तो, म आदेश देरो तमार माध्यमाती की मुख्यमंत्री जी, थोडं जर तुम्हाला वाचायचं असेल तर तो कुणबी आहे, कुणबी काय नाव त्याचं, तायवडे, त्याला तुम्ही सोडा. एक तायवडेला घेऊन चालणार नाही. 484 जाती तुमच्या विरोधात जातील, हे इथून सांगतो. सगळे भटके विमुक्त, बारा बलुतेदार, ओबीसी सगळे तुमच्या अंगावर येऊन पडणार आहे. आणि तुम्ही केवळ मराठ्याला आरक्षण दिलेलं आहे, पण एवढ्या लोकांना अंगावर घेतलंय. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, आमच्या विलास आडेला बोलवा, आमचं शिष्टमंडळ बोलवा, आम्ही सांगतो तुम्हाला आरक्षण काय असते ते. विनोद आडेला. मी आता मुंबईहून निघालो, पत्रकार मित्रांनो लक्षात घ्या, मुंबईहून निघालो, जिथे तिथे त्या देवेंद्र झाले छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो समोर. मी विचारू इच्छितो, छत्रपती शिवाजी महाराज आमचे दैवत आहे, पण फुले शाहू आंबेडकरांच्या फोटो जवळ तुम्ही नतमस्तक जर झाले असते तर खऱ्या अर्थाने तुम्ही सामाजिक न्याय देतात समज असतो.
तुम्ही कोणाला मूर्ख बनवताय? मराठा समाजाला खुश करण्यासाठी तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो वापरताय ना? लक्षात घ्या, हे महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. हे महाराष्ट्र सेवालाल महाराजांचा महाराष्ट्र आहे. हे महाराष्ट्र रामरावजी महाराज, परमपूज्य लक्ष्मण बापूच्या आशीर्वादाने हा समाज उठला. ईश्वरसिंग बापूंनी या पंचक्रोशीमध्ये जे काम केलं, अरे नमन करतो मी त्या महान व्यक्तीला, कोटी कोटी नमन करतो. त्या काळात केवढा मोठा आमच्या समाजाला जागवायचं काम केलं.
वनेर प्रतिनिधी करंतानी आपणे कन SDM साहेब आमेले छ, म्हणजे उपजिल्हाधिकारी, वनेर शासने सामती जे निरोप आमेलो तो निरोप आपण केवाचा, आपण प्लीज सारी वेळ शांततेती सांभळो। हा?
हॅलो, या ठिकाणी थांबा, भाषण चालू साहेबांचं. विकास भाऊ, 2 मिनिटं थांबा. त्यांना बोलायचं असेल तर समोर येऊ द्या, पब्लिक समोर येऊ द्या, नेत्याचं भाषण चालू आहे.
तुम्ही ऐका, ए पा, ए पा, सगळ्या समाजवासियाची भावना, साहेब ऐका, आधी इथे को, से जागे पर थांबो।
विनोद अण्णा, खासदार साहेबांचं भाषण चालू आहे.
तिकडेही येतील ते. आधी आंदोलकासोबत ते 2 मिनिट आधी चर्चा कर. हे देखो, हाई चर्चा वेरी, तम जागे बेसो, से माईक तमने नाटा है। 2 मिनिट थांबो नी तम, तम खुशी वातेर गडबड मत करो। या अधिकारी आता आमेले छ, उंदूर सोबत DySP साहेब छ, आते तहसीलदार साहेब छ, पोलीस प्रशासन से छ। आपण काई मागणी छ उंदून ऑलरेडी लेखी स्वरूपात जामेली छ। जरसेक आपण जरा दम खाव, घोळ चरको खावा, जरा 2 मिनिट। आपण विनोद भाई काई कच, यातेर हायवे संजय भिया छ, हरिभाऊजी छ, आपण नेहरू महाराज छ, नारायण बाबा, से लोक आता आमेले छ, सेर भावना आपण मालम छ। जरा 2 मिनिट आपण संभाषण तो करा उंदूर सोबत। हनो, हनो गुंडाळ करत झाल्यावर काय? आपण काय तांडेन थोडा भेटायचा। 2 मिनिट शांत बसो। जरा गजर मत करो, जरा शांत बसो। हा, राठोड साहेब, लेवा भाषण। 2 मिनिट, 2 मिनिट, हा। हे बघा, हे, हा, समोर आरे छो, समोर आरे छो। इथे देखो। आदरणीय इथलच्या SDO साहेबांना, ए, सामो, सामो, सामो। आपल्या परभणी जिल्ह्यामधून आपण जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली होती की आपण इथं येऊन आमच्याशी संभाषण करावं. या संदर्भात वारंवार DYSP साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, स्थानिक PI साहेब असतील, आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत. अतिशय 6 दिवसापासून आमचा बांधव विनोद आडे गेल्या 6 दिवसापासून अन्न पाण्याविना इथं बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं म्हणून इथं थांबलेला आहे. जो त्याची तब्येत जर पाहिली साहेब, त्याचे ओठ वाळलेले, डोळे खाली पडत आहे, त्याला उभं टाकण्याची सुद्धा त्याची कुवत नाही सध्या शारीरिक परिस्थिती. म्हणून समाजाच्या भावना तीव्र आहेत. आम्ही गेल्या 6 दिवसापासून तुम्हाला एक लेखी निवेदन दिलेलं होतं. त्या लेखी निवेदनामध्ये एखाद्या समाजाला, मराठा समाजाला जर आपण हैदराबाद गॅझेटियरचा वापर करून त्या समाजाला OBC प्रवर्गामध्ये येण्याचा मार्ग जर एक सुकर करून देत असाल, तर आमची फक्त साधी मागणी आहे, त्या मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरचा वापर करून आपण OBC प्रवर्गामध्ये येण्याचा मार्ग सुकर करत आहात, त्याच गॅझेटियरच्या अनुषंगानं आमच्या समाजाला वेळोवेळी शासनाने ज्या काही आयोग नेमलेले होते, ज्या काही समित्या नेमलेल्या होत्या आणि त्या हैदराबाद गॅझेटियरमध्ये आम्ही आदिवासी प्रवर्गामध्ये मोडतो. आमची प्रमुख मागणी तीच आहे की ही प्रक्रिया एवढी सोपी नाही, या गोष्टीचं सुद्धा आम्हाला नॉलेज आहे, परंतु आपल्या मार्फत आपण राज्य शासनाला प्रस्ताव पाठवावा आणि राज्य शासनाने यावर सकारात्मक पावलं घ्यावीत. काय तुमचा आयोग असेल, त्या सगळ्या आयोगाच्या त्याच्यामध्ये दाखले हे करावेत आणि राज्य शासनामार्फत केंद्र शासनाकडे तसा प्रस्ताव सुद्धा पाठवावा आणि पुढची प्रक्रिया सुरू करावी, अशी आमची मागणी आहे. म्हणून आपण गेल्या 6 दिवसापासून आता आपण इथं आलेला आहात, आता आपण आंदोलकांशी चर्चा करून आपण बोलावं आणि आपली प्रशासनाची भूमिका मांडावी. तम से सामो, SDO साहेब आताच आणि विनोद भाई बी आताच सामो।
समोर जाऊ दे ना। समोर जाऊ दे।
SDO साहेब समोर, विनोद आडेचं काय म्हणणं आहे? दोन शब्दामध्ये विनोद आडे बी SDO साहेबांना सांगतील. बोला विनोदराव.
शांत रहो, विनोद भाऊ बोलो, शांत रहो।
एक समाज म्हणून विनंती छ, वो जे साहेब आहे तो सांभळो, तुम्ही जर
तुम्ही मराठीमधून साहेबांना सांगा, काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं एवढं आहे की जे हैदराबाद गॅजेट सरकारने चालू केलेलं आहे, त्याच्यामध्ये बंजारा समाज हा ST प्रवर्गात आहे. तर आता महाराष्ट्रामध्ये जो मराठवाडा आहे आताचा, जो की पहिले निजामशाही काळामध्ये हैदराबादमध्ये होता, तिथले सर्व बंजारा समाज हे ST प्रवर्गात होते. तर इथे फक्त OBC मध्ये आहे, तर आम्हाला जो आमचा पूर्व हक्क आहे ST प्रवर्ग, तो मिळाला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. आणि समाजेवाळे म्हणून विनंती छ, कलेक्टर साहेब काही कसं सांभळो, जर तमेन आचो वाटो तो आपण उपोषण सोडा, नाही तो डबल कंटिन्यू करा, ठीक आहे?
अब हाई विनोद भाई बोलोच आपण उपोषणकर्ता, हरी भाऊजी बोलोच, संजय भाई, SDO साहेबांना विनंती करू, तू प्रशासनाने भूमिका मांडो।
बाजू, ए भिया, ए भिया, ए भिया। हातेर बाजू कमी करो। ए भिया, येर सामो, येर सामो। सेकंड हेल्पर जा, बेसो हेटो। एका देखो, विनोद भाऊ सब हेटो बेसो, हेटो। हेटो बेसो। हेटो बेसो।
हे बघा, शासनाचे अत्यंत महत्वाचे जिल्ह्यातील अधिकारी, पोलीस अधिकारी शैलेशजी लाहोटी, SDM साहेब, आपले विकास भावरे, विनोद भावरे उपोषणे संदर्भेमा शासनेर काही निरोप छ, केवाळ छ, मेसेज तुम्ही सरकारला द्या. आणि आमचे आडे साहेब, विनोद आडे आणि आमचे शिष्टमंडळ एक दोन दिवसात जर मुख्यमंत्री आम्हाला वेळ देत असतील तर कदाचित आम्ही याचा विचार करू, अन्यथा हे आंदोलन असंच चालू राहील.
नमस्कार, मी शैलेश लाहोटी, SDM Selu, माननीय जिल्हाधिकारी परभणी यांच्या वतीनं येथे उपस्थित आहे. सन्माननीय विनोदजी आडे यांचं मागील 6 दिवसापासून उपोषण चालू आहे, त्याची दखल प्रशासनाने घेतलेली आहे. आज मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं उपोषण मागं घ्यावं, प्रशासनाला सहकार्य करावं आणि त्यांच्या निवेदनाची प्रत आपण शासनाला पाठवलेली आहे आणि शासन स्तरावर देखील कार्यवाही चालू आहे. तरी माझी त्यांना आणि समाज बांधवांना विनंती आहे की आपण उपोषण मागं घ्यावं. कालच याबाबत मंत्री महोदय देखील त्यांची चर्चा वरिष्ठ पातळीवर झालेली आहे. जिल्हाधिकारी परभणी सरांनी देखील आपल्या तीव्र भावना या शासनाला कळवलेल्या आहेत. त्यामुळे आपण माझी प्रशासनाकडनं आपल्यास नम्र विनंती आहे की आपण हे चालू असलेलं उपोषण मागे घ्यावं, प्रशासनाला सहकार्य करावं. जय हिंद.
एक मिनिट शांत राहा. वाचून दाखवा सर, वाचून दाखवा.
वाचून दाखवण्याच्या आधी साहेब, एकच मिनिट, एक मिनिट थांबा. आमचे विनोद आडे आणि आपलं एक शिष्टमंडळ हे मुंबईला जाऊन आम्हाला माननीय मुख्यमंत्री महोदयाचा आपण वेळ त्यांना आम्हाला अवेलेबल करून द्या, ज्याच्यामुळे आपल्याला याच्यातून काहीतरी मार्गही सुद्धा काढता येईल आणि आपण आणलेलं निवेदन वाचून दाखवा. से हेट बेसो, अरे से हेट बेसो, काही नाही कोणी हेट बेसो. ॲम्ब्युलन्स आहे. सेवालाल महाराजेर शिकवण आपण फॉलो करण्याचा. SDO साहेबांनी आपण त्या याच्यामध्ये काय लिहून आणले ते कळवावं.
वाचा, वाचा.
आपण निवेदनाची प्रत, ज्या आपल्या तीव्र भावना होत्या त्या आपण वरती पाठवलेल्या आहेत जशाला तसं. आणि सन्माननीय जिल्हाधिकारी परभणी सरांनी देखील वरिष्ठ पातळीवर, शासन पातळीवर आपल्या तीव्र भावना आणि आपली मागणी कळवलेली आहे. आणि जे आपण म्हणतात की सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, ते आपण वरती प्रयत्न करू आणि आपल्या, येस, येस, पाठवून देऊ. चालेल, thank you.
Sir, 6 दिवस झाले, 6 दिवस. इथे शिष्टमंडळ का आलं नाही मुख्यमंत्र्याच्या इथे, सर?
ठीक आहे.
आज डीएम साहेब सुट्टीवर होते, तुम्ही एसडीएम सर आले तिथं.
ठीक आहे. नाही, एक मिनिट, त्यांचं काम झालंय. नाही, थांब. आता अरे, वने जायलो रे. वने केती आपण छडावा नाही. वने केती उपोषण छडावा छेनी। हमार छपच्या तमेना दोईना, तमेना दोईना आपण मुंबई बसारा, तम काळजी मत करो। एक बार आधी मुंबई का देखता। शांत रहो, शांत रहो।
रामराव महाराज 5 जण उपोषण करतो, कोई नेता कोई कोणी आहे।
हा, तो अब आहे नाही।
कोण येतो? रामराव महाराज 5 जण उपोषण आहे, आज मैदान पर। ये आरक्षण करता। कोई आहे, कोणी, कोई।
एक मिनिट। शिस्तीती रो, तो म काई केरो सामो। तो ये जो आरक्षण छ, ये आपण समाजे फार घातक होत। राजकीय आरक्षण, शैक्षणिक आरक्षण आणि नोकरी आरक्षण धक्को कोनी लागोच। आपण बी
अरे आपण ओर बी काळजी करू लागे नी हो। विनोदेर, विनोद आहे छोरा। ए, ओर काळजी करू लागे कोनी आपल्याला? ओ विनोदेर काळजी करू लागे कोनी? हा, ओ एकले
आणि
ओर काळजी करू लागे नी। ए भैया।
एक चर्चा करो मग। एक रे, तो आयेवाळे काळे में आप आपणे सरकारेरो आश्वासन मळगो छ। आयेवाळे काळे में जर कधी सरकार ऊपर कारवाई न करते, तो येसी चार पटीशी आपण मुंबई जान बेस्या। विनोद भाऊ मी ईच केणो छ। आणि आता तमारेशी विनोद भाऊ ये वाते चर्चा करावं।
आपणेन संदेश भाऊ काई केरो तो सांभळायचा। संदेश भाऊ सांभळो आणि हानो निर्णय लेयचा आपण।
बोल, बोल।
मार सारी भाईओन विनंती छ, इथे।
अरे थांब रे।
अरे दर्शको, समजून लो तुम।
संदेश भाऊ, संदेश भाऊ, संदेश भाऊ, माईक। निर्णय चुकीर लेवा छे अतरा फक्त विश्वास रखाडो। कमिटी सामुती शब्द दूचू, एकही निर्णय चुकीर लेवा छे, जतरी भावना तीव्र तमारी छ, ओतरी भावना हमारी तीव्र छ।
मार ई जे काही संघर्ष समिती छ, संघर्ष समितीन बी विनंती छ, आता बेटे जको सारी जकरा युवक मंडळी छ, एनुन बी मार विनंती छ। तमार भावना हमेन कळरी कोनी काई, तमार वात न हमार वात अलग छ काई, हम काई एमा दलाली करेवाळ छा काई? कोनी। समजन लो वातेना, विषय असो छ की आपण जे मागणी छ, समजन लो म काई केरो जरा, आपण मागणी आजेर आज चढायना कलेक्टरेन बी अधिकार छेनी। आजेर आज छुटेवाळ काई मागणी, तमेन अतरा तो समजच नी। कलेक्टरेन बी पावर छेनी, उपजिल्हा अधिकारीन बी पावर छेनी। मना को 6 दन वेगे छ, ओर तब्येत नाजुक छ। आणि वोन आपणेन रखाडेर छ की जाय देर छ? वो गरजेर छ नी आपणे सारू। आजेर घडीन विषय फक्त अतरा छ, समजन लो जरा वातेना, विषय अतरा छ की आज प्रशासन दखल लिदो छ, जिल्हा अधिकारी वडीती उपजिल्हा अधिकारी आता मेलो छ आणि एक लेखी पत्र आपणेन देरे छ की बा तमारी जे काही मागणी छ, ई मागणी शासन दरबारी हम देरे छा, मेलरे छा। आणि वोनूर वडीती येनूर हाते फक्त अतराच रच की आपली मागणी ऊपर पुचारो। बरोबर छ? ई आंदोलन अतरा पुरता थांबगो करन केतो आयेनी, पण आपली मागणी ऊपर पुचार। जरा थांब, साम गडबड मत करो जरा। करन मार विनंती छ, देखो, ई जे काही आंदोलन छ, ई जे काही मागणी छ, ई एके दनेर वात छेनी रे मार भाईयो। ई कलेक्टरेन बी अधिकार छेनी, उपजिल्हा अधिकारीन बी अधिकार छेनी, वोनूर हाते फक्त अतराच छ। आतेर जे काही परिस्थिती छ, आतेर जे काही मागणी छ, ई मागणी उपरेर लोकून पुचार वोनूर अधिकार छ, वो वातो करनाके छ, वोनूर हाते जे छ वतरा वातो करनाके छ। अब आपणेन जे काही वात छ, ये वाती फक्त आतच कोनी, हाण्या हाण्या जिल्हा ठिकाणे पर, ओर बादे विभागेर ठिकाणे पर, आणि ओर बादे मुंबई ताणी आंदोलन ले जाणो लागेनी। एकदम हेवाळच काही शासनेन वेळ बी तो देणो लागेनी। आणि तमार मागणी, मार मागणी के आपणे के अलग अलग छ काई, जसे समजेन लो, ओर तब्येत घण खराब वेगी छ। ओर तब्येतेर काळजी आपणेन लेर छ कोनी मन को तम। ओर वो आपणेन चावच कोनी, तो ओरे सारू आपण अनेक समाळेर छ, वो तमारेती वो काहीतरी तम उद्रेक करत करन वो गच्च बेटो छ। मन काई केर छ की बा आपणी मागणी शासन दरबारी चलेगी छ, शासन काई पुचगी छ, आपण समजन ला। आणि ई आंदोलन ई काई 7 अन 8 अन 10 दन आंदोलन छेनी। आतेर my one पाणी ज्यूस पराणो छ। आजी तमार माईती काही लोक तयारी करो, प्री प्लान करो, आजी बेसा आपण। हा, साखळी उपोषण अतरा सक्सेस छ की आज वो वोरो काम करनाको, काई काम कीधो वो? वो पूरे महाराष्ट्र माई, तांडे तांडे माई, घरे घरे माई आंदोलन पुचा नाको छ। वोरो काम करनाको, वोर जीवेती रमो मत तम आबा। मार तमेन केळो घणो वेगो, भावनिक बणो मत, वोर जीवेती रमो मत। आपण दुसरी टीम तयार करा, साखळी उपोषण करा आणि वर्षभर चाले आणि काय टेन्शन, जते लगू आपली मागणी पूर्ण होईनी, वते लगू आंदोलन कंटिन्यू करा। आंदोलन नाळी नाळी तरीका छ।
एकदम उपोषण करनाके, करनाके, तो आपण काई करा, साखळी उपोषण चालेगा। आधी रास्ता रोको करा, इसा आतच करन कोनी, तो पूरो महाराष्ट्र बंद करा आपण। कारण मार विनंती तमने ना, आज
विनोद अण्णा, विनोद अण्णा, विनोदला 2 मिनिटं बोलू दे, विनोद बोला.
बोल रो रे, बोल रो था।
विनोद आडे बोल रो छू। ई आंदोलन के आधी संपो कोनी। जते स्थानी मार शरीर मारे एक बूंद भी नहीं रे, पण वते स्थानी म लढावो, जोर तान मत होतो। रेगी बात आता आपणे समाजेर वरिष्ठ मंडळ वगैरे समाजकारण आप मार भाई बहन याडी बाप चेक मेले छो। आप चेकेर राय छ तो तम को फक्त मन काई करे छोडेर तो कोनी।
तमार म्हणणे
हवे जर हुए तो म सेवालाल महाराजेर गर्जना करू छू, जोरीन जय के दिनो तो छोडू छू, अन उभी टाइम लू छू सरकारे कंती की अतरा अतरा टाइम बाद इस्ता हमें जर रिजल्ट न मिळो, तो पण म दुसरे टप्पा पर अंतर आजी डबल उपोषण बसावं।
एक मिनिट, विनोद भाऊ, एक मिनिट। सोडायचं का? उपोषण सोडायचं का? सोडायचं का? विनोद भाऊचं म्हणणं आहे का जोरात गजर केला तर मी सोडतो. सोडायचं का? सोडायचं का?
संतोष, संतोष, 2 मिनिट थांब. विनोद भाऊ गजर कररो छ, 3 मिनिट थांबो. हू केला गो, हाई पेलो टप्पा छ टप्पा. उपोषण पूर्ण वेयो कोनी छ सांगो. वेगवेगळ्या टप्प्यातून आपल्याला जायचं आहे. विनोद भाऊ घोषणा करतील.
जोरेन जय बोले तो छोड दूचू। सेवालाल महाराज की। टाइगर अभी जिंदा है, टेंशन मत लो मेरे भाई।
बोलो सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की, संत रामराव महाराज की, ईश्वर भगवान की। विनोद भाऊ तुम आगे बढ़ो, विनोद भाऊ तुम आगे बढ़ो। गोर सेना तालुका अध्यक्ष आभार प्रदर्शन करे। विजय आडे भैया, विजय आडे भैया, या ठिकाणी आभार करे।
आप मत, आप मत।
हॅलो।
आणि विनंती आहे की रस्ता मोकळा कर दो.
नाही, नाही, चालेल, ते आज लष्कर मारी याडी भेने। आणि आज ये कार्यक्रम चालू।
विनंती।
गर्दी करो मत,
विनंती।